किंवा स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करतो आहे, पण शोकांतिका ही आहे, ज्या घटनाकारांनी, ज्या महामानवांनी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, या भारताच्या स्वातंत्र्याच्या मध्ये योगदान दिलं आणि या भारतामध्ये सगळे शांततेत कायद्या सुव्यवस्थेमध्ये नांदतायत, त्याच महापुरुषाची विटंबना काही विकृत, बघा जो विटंबना करतो तो विकृत असतो, विटंबन करणारा, करायला लावणारा हा महा, त्याला शिवी येते तोंडामध्ये, हा महा मादरचोद असतो, तो त्याच्या सख्या आईला पण होत नाही. आणि अशा लोकांच्या माध्यमातून हे विटंबनाचे प्रकार होतात. हे आत्ताचं प्रकरण नाहीये, तुम्ही खैरलांजी प्रकरण पाहून घ्या, घाटकोपर प्रकरण पाहून घ्या किंवा अनेक प्रकरणं पाहून घ्या साथियो. म्हणून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आणि आपल्या हातून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, अनुचित कृत्य घडणार नाही, याची जबाबदारी आपली तेवढीच आहे, कारण बाबाची लेकरं आपण आहोत. आणि भारतीय संविधानाचे घटनाकार, शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या केवळ बोट तोडलाय ना, केवळ बोट तोडण्याचा कार्यक्रम आहे आणि ज्यांनी तोडलाय त्याला पोलीस प्रशासन नक्कीच शासन करेल आणि त्याचा तपास त्या दिशेने चालू आहे. आपल्याकडे काही लीड्स मिळालेल्या आहेत, कोणी ते केलं आहे, का केलं आहे याचा शोध लवकरच लागेल, पण कोणी केलं आहे आज आपल्याकडे ती लीड्स मिळालेली आहे. त्यामुळे तो कोणी केलं हा मुद्दा, पण तो का केलं हा मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. म्हणून तुमचं शांततेने प्रोटेस्ट करायचा आहे, प्रोटेस्ट करा, पण एका संविधानिक चौकटीमध्ये राहून तो प्रोटेस्ट झाला पाहिजे, कायद्याला धरून कायद्याच्या आधारावर तो प्रोटेस्ट झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या आपल्या काही मागण्या असतील त्याची आपण चर्चा करू.
शेंदुर्णी या गावामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने महापुरुषांच्या ज्या पुतळ्याची थोडे नुकसान केले होते आणि या नुकसानी अंतर्गत सकाळी थोडासा जमाव जमलेला होता. जो जमाव जमलेला होता गावामध्ये, त्या सर्व यांच्या आपण व्यवस्थित त्यांच्याशी चर्चा करून यामध्ये एक संशयित आरोपी, संशयित व्यक्ती आपण निष्पन्न केलेला आहे आणि जी आपली याची फिर्यादीची प्रोसिजर आहे ती आता सध्या चालू आहे. गावामध्ये जो जमाव जमला होता त्यांच्याशी चर्चा करून सर्वच जमावाने आपल्याला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि गावामध्ये सध्या शांतता आहे. पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. सध्या गावामध्ये कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही आहे, शांतता आहे.
ग्रामस्थांच्या काही माग
जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्या तिथे CCTV लावण्यात यावेत, या अवैध धंद्यांबाबतच्या मागण्या होत्या, तर त्या सगळ्या मागण्या आपण ऐकून घेतलेल्या आहेत आणि लवकरच यावर त्वरित कारवाई करण्यात येईल. ह्या चर्चेदरम्यान पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, CO हे सर्वच उपस्थित होते. ज्या त्या डिपार्टमेंटच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या सर्व ऐकून घेण्यात आलेल्या आहेत आणि लवकरच त्यावर कारवाई करण्यात येईल. की फिर्याद दाखल करण्याचं काम चालू आहे. याचा जो तपास आहे तो खोलवर जाऊन केला जाईल. तर सर्व नागरिकांनी गावात शांतता ठेवावी आणि पोलीस दलाला सहकार्य करावं.